लिंबाचा पाला घेऊन.
मग सगळ्या गावामध्ये मी बायका फिरताना पैसे देतात.
हा? हा.
हा? ज्वारी, गहू, पैसे टाका, धोंड्याच्या धोंड्या पाणी, बालट्याच्या बालट्या पाणी. सुगुण असते ते.
हे जे आहे ना, हे अमृत आहे, अमृत.
सुगुण. मग?
देवानं अमृत पाठवलं आहे.
काय होते?
तुला जीभ आली आहे ना? दोन तीन पानं
चावते ना मी.
इंग्लिश इंग्लिश आहे ना? अमृत आहे ते. आता आलाय मग मी जाऊ.
<laughs>
दोघे दोघे पाहिजे.
झिंगालाला.
अर्धा एक तासात रक्त शुद्ध करते. आयुर्वेदिक आहे ना. आमच्याकडे नाही आहे. काकाजीनं आणलाय गावाकडून. घेऊन घेतो मी. ते मी दात घासते, ते मला आवडते त्याच्यात. मी बऱ्याचदा दात घासते. नंतर सकाळी पाहिजेच मला. आता बाबांना ज्याला सोडलाय, कोण जात नाही. आणि गोळ्या बिळ्या कामाच्या आहेत. त्या बी खायला पाहिजे. काहीच नाही होत त्याच्यानं. काय वगैरे यांना मला कपडा.
काढले ती आई डोक्यावर घेऊन. किती वेळा व्हिडिओ काढले.
तुमच्या लोकांची
हा, आता पाणी ठेवून दे.
ते बालटीत पाणी ठेवते. पाणी ठेवायचं?
हा. ते सगळ्याच गोऱ्या होत्या.
सगळ्याच बहीण भावंड गोरे. नाही ग बाई, सुशीला बी लय गोरी. सुशीलाची पुरी खानदान गोरी. तुम्ही काय? सुशीलाचे भाऊ बी गोरे, सुशीला बी गोरी. आणला काळ्या निळ्या करून.
सुशीला आधीच जरा काळी. आम्हाला तो व्हिडिओ कॉल करतो ना, एक पण नाही दिसत, कारण थंडी आहे ना.
इकडनं असं साईडने प्रेस करतो ना, मग या साईडने प्रेस करतो, त्यातला पूर्ण बॅक्टेरिया बाहेर निघतो.
गाडीमध्ये जायचं मग एसी बीसी तर चिकना झाला.
इकडचे डॉक्टर लोक आहे ना,
लुगडं नेते घेता माझ्या घरचं.
वाढतील, भेटतील, डाग पडतील. पण हे नाही आहे.
खाली धुतलं होतं ना?
तिथे पिंपल रिमूव्हल असं
जायचं आता ते लुगडे हलके हलके.
युट्यूबवरती आउट ऑफ कंट्रीचे लोक ठेवत नाही डॉक्टर.
गंदे लुगडे नको घालत जायचं.
बॅक्टेरियामुळे डाग पडतो. आपल्याला चुकीचे सजेशन दिले जातात. प्रॉब्लेम वाढण्यासाठी.
हा. ते तुम्ही घालता.
कंटिन्युअसली कस्टमर
घालायला पाहिजे होतं ना, हे कोणाचं
काय आणलं तू? बोल ना, रेकॉर्ड.
हा, घालतो, ते बी घालतो. सगळं घाल. काय टिकू कोणासाठी ठेवती आहे?
काही ब्लॉग तयार करते का?
जे हलके आहे ते घालायचे. माझी बी बारीकच आहे.
ब्लॉग तयार होत आहे.
काय काय बोल.
हलका आहे बघा, हलका आहे.
कुठला आहे? मुंबईचा?
हा, हे याच्या मम्मीला.
शिशाचं द्या आणि ते.
आणि हे साडी, हे लिव्हरला ड्रेस, ड्रेस आहे.
त्याच्या सासूनं की 2000 रुपये त्याले ड्रेसले दिले मला लेकाले सासूनं, आणि 500 रुपये मला दिले.
आणि कपाटात ठेवतात
पैसे बी दिले तिने. 2000 रुपये त्याले दिले कपडेले आणि मला 500 रुपये दिले. मग तिच्या लेकरानं कपडे बी आणले. म्हणजे तुम्हाला सगळे कपडे आणले.
टेन्शन नाही. ज्याची शक्ती तिची भक्ती राहते. माझी शक्ती तेवढी भक्ती, मी तेवढं केलं काम. 500 रुपयाचं लुगडं आणलं, 500 रुपये आईला दिलं. माझी अवकात होती तेवढं काम केलं मी.
कोणीच नाही रिकामं.
आम्ही दोघी टाकतो. तू तिकडे टाक, मी तुला पकडते.
तुला टाकायचीच गरज नाही. तिचा हात जरी केला तरी तुम्ही बाहेर पकडलेलं तिला.
कसं काय हे असं एकमेकात
ट्रान्सफर होईल ना तिच्या अंगावर.
असं असं असं.
त्या अंगावर पिक्चर सारखा सीन होईल म्हणून.
मी टाकते.
अरे तू बघ, शक्ती कपूर, तू शक्ती कपूर बन. शक्ती कपूर पण असतात त्याच्यात. तो त्याला लागतं ते लोखंडाचं.
बाई असतो. ही सगळं कव्हर कव्हर करते का आता इकडे?
ग तुझा की टाकून दिल, तू काय काय बोलतोय ते.
तिकडच्या लग्नाचं काही दिसालच नाही आम्हाला.
कोणत्या? दे इकडे, तुला चॅनल देते मी. पंजाबचं ना?
पंजाबचं.
अरे बघू तेव्हा.
छोट्या आणि
आता जाऊ दे बाई, संध्याकाळी बघ.
आता मच्छी.
तो घेऊन जाईल, पैसे देऊ आपण. त्याला घेऊन जायचं.
मी देईन ना पैसे, तू कशाला?
नाही ना.
खोकड्या पण.
अरे आज हे खा, आज सकाळी मच्छी आणू ना मग.
हा.
एकाच दिवशी काय काय खासान रे बाबा तुम्ही?
आम्ही काही नाही खाता, मटणच खाता. हेमंत भाऊ बोलतो मी जे ते खाईन आणि गौरी पण त्याच्या सोबतच आहे, म्हणजे ती व्हेज खाते तर तिचं काही टेन्शन. आणि त्याच्या पोरी तर रसा खाता.
मस्त बनव आई. ते पाचशे त्या प्रमिला ना. दरवेळेला फोन केला लग्नाच्या दिवशी तिनं, त्या आईनं माझे 500.
आत्या म्हणजे मम्मी, तिघं बहीण भावंड पाठीमागं बसवले.
पिकाचा विमा बी काढला.
वाचून घ्या, मग ते फोन होता तिने.
पिकांचा विमा काढलेला आहे.
हा.
नुकसान झालं तर भरपाई मिळेल.
हा.
लिहिलेला आहे पेट्रोल पंपावर.
म्हणजे शेतकऱ्यांचे फायदे आहेत, आपल्या लोकांकडे आहे कुठे जमीन?
नाही ना. नानाची शाळा आहे.
एकदम भारी.
शिरीष दादा, ते मधुकरराव चौधरी.
हो, हो. इथं येता मग ते आमच्या दुसऱ्याचे पोरं.
शुद्ध हवा आहे मस्त.
हा?
इकडे तुमच्या
मस्त हवा आहे बाबा, आणि काय.
तेव्हा तर ते फ्रेश आहे.
तुमच्या भागानं ऊन नाही यायचं चांगलं आहे हो.
अशा याच्यात किती भारी वाटतं ना.
पाय फुलं पाय.
किती मस्त दिसतंय ते.
गुलमोहर, गुलमोहर.
हे फुलं तोडून डोक्याला.
हा.
त्याच्यावरती फुलांवरती फोटो लय भारी येईल काकू.
मध्ये राहतं हे, झाडच राहतं.
हे लावायचं परत बहीण ते सफेदवाले ते रोडान जात आहे बघ.
हा.
ते असे ते लय फुलं गुच्छीचे गुच्छी.
त्याच्यामध्ये गुलाबी न ते राहतात ते. हा.
गुलाबी, सफेद.
हा. आता ह्या बघा, दोघी नणंद भावजायचं चाललंय इकडे, चपात्या करताय मोठी भावजे आणि छोटी नणंद, दोघी जणी करताय. म्हणजे एक बसली आहे, भाजती फक्त <laughs> आणि एक करती. असं आहे आमच्या आत्याचं घर, छोट्या आत्याचं घर. इकडे सगळं गावाचं घर. तर इथे सगळं असं हे बघा, आतमध्ये असे लोक आहे सगळे बसलेले. इकडं पण घर आहे, चांगलं आहे, छान आहे.
द्या न तिकडे काकूले ते मी माताईले याच्यात देते ना.
असा अवतारा फोटो काढताय.
काय नाही होत, चांगल्या दिसताय उलट.
चहा देते तुम्हाला.
हा, हे इथं माझ्या छोट्या आत्याचं घर आहे. त्या घरामध्ये यांच्या बघा इथे मस्त स्वयंपाक चालू आहे. ही माझी भाऊजय आहे लहान, माझ्या आत्याची सून. तर आता त्या बनवत आहेत चहा, सगळ्यांना आल्या आल्या चहा देत आहे. आणि आता मला असं वाटलं होतं त्या गावी गेलेले आहे, तर ते बरं झालं इकडं आहे, नाहीतर मग आम्हाला तर लगेच रिटर्न जायला लागलं असतं.
बापा रे, म्हणजे वहिनीची काळजी करते तुमची.
हा.
हा, जरा घ्या.
तुमचा व्हिडिओ होत आहे, व्हिडिओ होत आहे, व्हिडिओ होत हाय. हा, अरे तुझ्या हाताने मला पुढचे लोक दिसत नाही. किती बाकी आहे अजून? काय बोलली? थांब जरा, मला हिला थांब रे जरा, मी पाहते हिचा बेत. नाही, काय काय वेळेस खरंच असतं, काय काय वेळेस करते, काय काय वेळेस नाही. या दोघींच्या चपात्या अजून झाल्याच नाहीये, फक्त गप्पा मारताय. खास करून ही बघा, ही जाळून टाकते चपात्या.
आणि जळताय चपात्या.
अरे चपाती तर दाखव.
चपाती दाखवायला कॅमेरा कसा घेऊ बेटा?
हा आला.
हा, हे बघा, मस्त गरम गरम चपाती खायला या बबलीच्या हाताची.
चुल्यावरच्या.
अरे दिसत पण नाहीये, मी करत नाही.
बबली कोण आहे याच्यातून ओळखून घ्या तुम्ही, बबली कोण असेल? बबली नावाची मुलगी कोण असेल याच्यात? मुलगी म्हटाल तर तूच दिसतीये या दोघी मध्ये. लग्नाला यायचे त्यांना तुझ्या.
लग्नाले नाही आम्हाले.
छोटीच्या लग्नाला नक्की या माझ्या.
माय वा तुम्ही
मी नाही करत लग्न.
का बरं?
नको बाबा,
टेन्शन राहत का लग्नात?
हे असं काम करायला लागल.
नको, कोण एवढं नाटक करेल. कामामध्ये खूप.
लग्नात काय नाटकं करायचं, आता किती मस्त लग्न झालं.
हा हा, छान झालं.
येऊ ना आम्ही लग्नाला 8 दिवसापासून.
ए बबली, त्या मामी काय म्हणताय मग?
लग्नानंतर पण खूप.
8
काय काय
8 दिवसापासून.
दिवसापासून येऊ.
मामी नाही, त्या काकू, काकू आहेत. काकू ना,
हा.
हा,
काकू काकू
काकू आहे.
तिकडचं नादा लावताय सांग देवगडचं.
मग आता पप्पांकडचंच नातं लागेल ना.
मग मी त्याच बोलले भाऊले, म्हटलं भाऊ ताईनी तर ताई जेठानी लागते, जेठांचा भाऊ करायला लागेल,
तसं बघायला गेलं तर हा तुम्हाला लावावं लागल ते.
तेच तर, तुम्ही नाही लावू शकत, आम्हाला लागतं.
भाऊ लागेल म्हणे. मग दादा कसं काय म्हणता म्हटलं.
तुझं हिचं बी नाही, तुमच्या पोरींचं लागतं, कारण की आता त्या काकू झाल्या तुझ्या.
त्या जेठानी मानता त्यांचे नवरे बहीण मानता.
म्हणून तुम्हाला दाखवते, हे असं एक छोटंसं गाव आहे, दुष्खेडा बोलून, दुष्खेडा या गावाचं नाव आहे. तर इथं अशी छोटे छोटे घरं आहे.
या गावामध्ये आम्ही आलोय ना, तर इथं सगळं असे.
अगं, किती वाजताची गाडी आहे आपली उद्या?
2 वाजेची गाडी आहे, आपण 6 वाजेपर्यंत पोहोचून जाऊ आई. ताक पिताय.
पण लेट नाही आहे ना ते?
लेट 6ला पोहोचू, 7ला पोहोचू. चावी काकूकडे देऊन टाकू.
देऊ काकूकडे.
माझ्याकडे जा, नाही तर तुला.
तुम्ही असतात.
बापरे, बाहेर बाहेर.
अरे बाई, पण चावी नाही ना त्याच्यात. काय सोनं आहे का?
त्या बहिणीकडे.
गबा नाही, गबाड आहे का घरामध्ये काही?
नाही, जाऊ दे मग.
त्या बहिणीकडे बसू.
हा.
फोन करत राहा.
हाव हाव.
लगेच येऊ आम्ही.
हा.
नाही का, तू चावी बी घे ना, तो विशालला सांगेन, नाही तर आईची नाही काय एवढं त्याच्यामध्ये.
हो बारे.
बसू दे तिच्याकडे.
तो बोलला बरं. मला वाटतं कुठं जाऊन बोलला म्हणे.
ए दादा, काय गेली का आता?
ब्लॉग बनवायला.
<laughs> किती भारी वाटतं नाही? मस्त वाटतंय ना? कसं जायचं? कुठे गेली वहिनी? ही आमची गँग आहे सगळी. इथं काका बसलेले. हे आमचे दाजी पण व्हिडिओ घेत आहे. हे बघा.
सगळे एकत्र जा रे.
हे गाव आहे, याला म्हणतात गाव. हे सगळी टीम आमची उभी आहे पोरांची. हे बघा, इथे ट्रेन उभी आहे जवळच.
लॉकडाऊन होता नाही का, तेव्हा ते एवढं पाणी प्यायला लोकांनी काठी टाकून दिली होती आमच्या
ए पोरांनो.
काठी दाखवून दिलेली.
हा, त्यांना पिऊ पण नाही देत होते पाणी.
कुठे झाले गाडी?